पाहूया बातम्या विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यामध्ये आज नवी दिल्लीमध्ये चर्चा होणार आहे. दोन्ही नेते द्विपक्षीय संबंधांच्या प्रगतीचा आढावा घेतील, तसंच परस्पर हिताच्या प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर मतांची देवाणघेवाण करतील. या चर्चेनंतर व्यापार, अर्थ, आरोग्य, शिक्षण, संस्कृती यासह इतर क्षेत्रात अनेक करार होण्याची अपेक्षा आहे. राष्ट्रपती भवनात पुतीन यांचं औपचारिक स्वागत करण्यात येईल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज राष्ट्रपती भवनात पुतीन यांच्या सन्मानार्थ स्नेहभोजनाचं आयोजन केलंय. पुतीन राजघाटावर महात्मा गांधीजींच्या स्मृतींना आदरांजली अर्पण करतील. दरम्यान 23व्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेसाठी पुतीन काल भारतात दाखल झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गळाभेट घेत त्यांचं उत्साहात स्वागत केलं. सांस्कृतिक कार्यक्रमांसह पुतीन यांना यावेळी विमानतळावर मानवंदना देण्यात आली. यानंतर दोन्ही नेते एकाच गाडीतून पंतप्रधानांच्या निवासस्थानी पोहोचले. पंतप्रधानांनी पुतीन यांना रशियन भाषेतल्या गीतेची प्रत भेट दिली. भगवद्गीतेची शिकवण जगभरातल्या लाखो लोकांसाठी स्फूर्तिदायक आहे. दरम्यान आपले मित्र पुतीन यांचं 7 लोककल्याण मार्ग इथे स्वागत आहे, अशा शब्दात पंतप्रधानांनी स्वागत केलं आहे. जागतिक अनिश्चिततेच्या काळातही भारत आणि रशिया.